नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा ह्या पार्ट 2 व्हिडिओमध्ये. तर याचा पार्ट 1 जो व्हिडिओ आहे तो मी कालच्या व्हिडिओमध्ये टाकला होता. तर ज्यांनी कुणी अजून बघितला नसेल तर त्यांनी नक्की जाऊन बघा. खूप छान आणि इंटरेस्टिंग असा व्हिडिओ आहे. आणि त्यानंतरचाच हा आहे पार्ट 2 व्हिडिओ, म्हणजे साखरपुड्याचा संपूर्ण व्हिडिओ. तर कालचा जो व्हिडिओ होता तो सुपारीचा व्हिडिओ होता. आणि त्यानंतर सुपारी वगैरे कालची झाले कार्यक्रम झाल्यानंतर नवरी मुलीला जी साडी वगैरे देण्यात आली होती तर ती साडी वगैरे घालून नवरी मुलगी परत एकदा आली होती. आणि त्यानंतर आपली जी रिंग सेरेमनी कार्यक्रम आहे तर तो करण्या अगोदर इकडे नवऱ्या मुलीच्या चुलत्या वगैरे ज्या असतात तर त्या नवऱ्या मुलीची ओटी भरली जाते इकडे. तर 5 वेगवेगळ्या प्रकारचे फळं वगैरे आणून नवऱ्या मुलीची ओटी वगैरे भरून घेतली. तर यामध्ये तांदूळ, नारळ, आंबे, सीजनेबल जी फळं असतात आपली, तर अशी 5 प्रकारची फळे वगैरे घेऊन इकडे नवऱ्या मुलीची ओटी वगैरे भरली. तसा तर हा आंब्यांचा सीझन नव्हता, तर त्यामुळे डाळिंब, संत्रा आणि मोसंबी वगैरे अशा फळांनी नवऱ्या मुलीची ओटी वगैरे भरून घेतली. आणि त्यानंतर ह्या लास्टला आल्या त्या सगळ्या छोट्या चुलतीबाई, तर त्यांनी देखील ओटी वगैरे भरून घेतली. आणि त्यानंतर साखरपुड्याच्या कार्यक्रमासाठी जे त्यांना ड्रेस देण्यात आले होते तर ते ड्रेस वगैरे त्यांनी घालून घेतले. नवरी मुलींनी देखील साडी वगैरे घालून इकडे पूजेसाठी तयार झाली होती नवरी मुलगी. आणि तिकडे नवरदेव मुलगा देखील पाठीमागून आले होते. तर आता होणार होता छान असा रिंग सेरेमनीचा कार्यक्रम. तर अंगठ्या ज्या आहेत तर त्या छान अशा ताटामध्ये ठेवल्या गेल्या. आणि तुम्हाला दिसत असेल की अगोदरच त्यांनी हार वगैरे घातलेले होते. तर हे हार जे आहे तर ते नवरे मुलीची बहीण आणि नवरदेव मुलाचा भाऊ वगैरे तर असे ते हार घालतात. तर इकडे आमच्याकडे अशी पद्धत आहे की जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत एकमेकांना हार घालत नाही. तर कुणी बहीण वगैरे असे त्या नवरदेव मुलगी नवरा मुलगा यांना हार वगैरे घातला जातो. तर त्यावर इकडे ताटामध्ये छान असे फुले वगैरे टाकून ताटामध्ये ज्या रिंग आहेत तर त्या छान अशा ठेवलेल्या होत्या. तर जेणेकरून आपल्या फोटोला वगैरे तर शोभा येते आणि त्या रिंगचे महत्त्व देखील वाढले जातं. त्या ठिकाणी छान असं सजून वगैरे घेतले. तर अगोदर नवऱ्या मुलांनी नवरी मुलीला हातामध्ये अंगठी वगैरे घातली आणि छान असा कार्यक्रम झाला.
सर्वांनी जेवणाकरता पंक्ती धरायच्यात. याच ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम आहे.
तर हा अंगठीचा जो कार्यक्रम असतो तर तो जी अंगठी आहे तर ती उजव्या हातामध्ये घातली जाते. तर काही भागामध्ये अशी प्रथा आहे की नवऱ्या मुलीला डाव्या हातामध्ये अंगठी वगैरे घातली जाते आणि नवरदेव मुलाला उजव्या हातामध्ये. तर आमच्या इकडे ब्राह्मण काकाने सांगितल्याप्रमाणे दोघांना देखील उजव्या हातामध्येच अंगठी वगैरे घातली होती. ह्या ज्या आल्या आहेत तर ह्या आहेत नवरदेव मुलाची बहीण. तर यांनी कार्यक्रम वगैरे झाल्यानंतर एक फोटो वगैरे छान असा काढून घेतला. तर नवरदेव मुलाची बहीण आणि त्यांचे मिस्टर, तर म्हणजे होणाऱ्या नवरीबाईचे होणारे ननंद, नंदुबाई आणि नंदाई, तर असा त्यांचा छान असा फोटो वगैरे झाला. आणि त्यानंतर त्यांनी आणला होता केक. तर हे जे साईडला उभं आहे ते आहे आमच्या गावचे शंकर मामा. तर सर्वांच्या मदतीला धावून जाणारे असे शंकर मामा. तर त्यांनी देखील असा छान असा फोटो काढून घेतला. आणि मध्ये होते ते नवरीचे मामा. तर इकडे केक वगैरे छान असा रेडी होता, तर तो कट करायचा होता. तर केक वगैरे रेडी केल्यानंतर तर छान असा केक कट करण्यात आला. तर केक वगैरे कापून झाला आणि मग मस्त दोघांनी देखील एकमेकांना केक वगैरे भरवला. आणि इकडे तुम्हाला दिसत असेल तर माणसांच्या जेवणाच्या ज्या पंक्ती आहेत तर त्या बसल्या होत्या. म्हणजे कसं असतं, हे ज्यावेळेस साखरपुडा होता त्यावेळेस होते हे पावसाचे वातावरण. तर पाऊस वगैरे काय नव्हतं, पावसाने तर खूप छान असा प्रतिसाद दिला होता. तर कार्यक्रम वगैरे अगदी व्यवस्थितरित्या पार पडला होता, पण टायमिंग तर झाला होता जेवणाचा. तर माणसांच्या पंक्ती वगैरे जेवणासाठी बसवल्या होत्या. तर इकडे नवरनवरीचं देखील एन्जॉय करायचं चाललं होतं आणि तिकडे माणसांचं मस्त भोजन आस्वाद करायचं चाललं होतं. आणि यांच्याच डाव्या साईडला ज्या आहेत तर त्या आहेत बसले होते. तर त्या लेडीजचे मग पंगत वगैरे बसली होती तिकडं जेवणासाठी, जेणेकरून पटपट पटपट उरकलं जाते. आणि अशा 2-3 पंक्ती वगैरे झाल्या होत्या. तर छान असा स्वयंपाक वगैरे होता. तर स्वयंपाकामध्ये जिलेबीचा बेत केला होता. तर स्वयंपाकाचा जो मेनू होता तो होता मस्त असा मसाले
आडून घे का? आयो आजी आजी बी केक घेऊन चालल्या.
आम्ही पोट भरून केक खाल्ला.
संपला? संपला.
ऐकेल घे ना. संपला का?
मी पण खाल्ला. तिला केक दे थोडासा.
जाऊ दे, नको, उष्ट झाला असेल.
हे पा.
संपला, कमी पडला, कमी पडला ना.
तर इकडे केक वगैरे तर फस्त झालं होतं आणि त्यानंतर इकडे माणसांचं आणि बायकांचं चाललं होतं मस्त गरमागरम जिलेबीवर ताव मारायचं. तर इकडे पंक्ती वगैरे बसले होते. तर त्यानंतर आम्ही देखील जेवण वगैरे करून घेतले.
ते मागून घेतलंय मला, ते चाललंय घेऊन आता.
तर जेवणामध्ये जो मेनू होता तर तो होता मसाले भात, जिलेबी आणि अजून शेव वगैरे, तर दोन भाज्या वगैरे असं बरंच काही काही स्वयंपाकामध्ये मेनू होता. तर इकडे चालू होता नवरे मुलीचा फोटोशूट, कारण की त्यांनी दोघांनी जो आहे तर तो तो फोटोशूट आहे तर तो करायचं म्हटलं तर सुपारीच्या कार्यक्रमानंतरच फोटो वगैरे काढले जातात. तर इकडे देखील त्यांचे फोटो वगैरे काय चालले होते.
नडले का घ्या ना एखादा फोटो.
आणि हे आहेत आमचे अजून एक नवीन जोडपे. नवीन म्हणजे आता हे नवीन झाले, हे न्यू कपल. आणि हे जे आहे त्यांनी पाठीमागील नवरदेव नवरी, तर यांनी देखील छान असं एन्जॉय केला आणि त्यांनी देखील फोटो वगैरे काढून घेतले. तर इकडे आमचे छान असे फोटो वगैरे सर्वांचे काढून झाल्यानंतर मग मग काय तर ठरलं होतं की ज्या नवरदेव मुलांकडनं ज्या बायका येतात तर त्यांना साड्या वगैरे गिफ्ट केले जातात, कारण की साखरपुड्याला आल्यानंतर.
2 रुपये, 2 रुपये कॉफी आहे. 2 मिनिटं. हे फोटो काढायला जा, थांबा. कार्यक्रम वगैरे झाला आणि मी आले होते मंदिरामध्ये, म्हणजे कार्यक्रमच मुळामध्ये मंदिरामध्ये होता. तर हे आहे आमचे गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पा पुढे आपला स्वयंपाकाचा प्रसाद वगैरे ठेवला होता. म्हणजे आमच्याकडे अशी प्रथा आहे की लग्न कार्य काही असो, अगोदर देवांना प्रसाद वगैरे ठेवला जातो. तर चला, आणि तिकडे चालू आहे बायकांचा ओटी भरण्याचा कार्यक्रम.
तर ही आहे आमच्या गावातील महादेवाची पिंड.
तर हे आहे महादेवाची पिंड, मंदिर.
तर या पिंडीची पूजा वगैरे केली होती आणि इकडे बाहेर चाललं होतं बायकांना साड्या वगैरे गिफ्ट करायच्या. तर हळदी कुंकू वगैरे लावून त्यांना छान अशा साड्या वगैरे देण्यात आल्या. तर ह्या ज्या बायका दिसत असेल तुम्हाला खाली बसलेल्या, तर त्या होत्या नवरदेव मुलाकडील साखरपुड्याच्या कार्यक्रमासाठी आलेल्या बायका. तर त्यांची देखील छान अशा साड्या वगैरे देऊन स्वागत वगैरे आपण म्हणतो ना welcome वगैरे केली, तर त्याप्रमाणे अगदी त्यांचे देखील स्वागत करण्यात आले. आणि मग काय त्यानंतर लागली ती नवरा आणि नवरदेव मुलीला भूक. तर त्यांचे जेवण वगैरे झाले आणि जेवणाचा कार्यक्रम इकडे चालू होता. तर तोपर्यंत तिकडे पाट्या वगैरे मांडून घेतल्या होत्या, कारण की नवरी मुलगी जो आहे तर ती साखरपुड्याची जी पाटी असते तर ती पाटी खाली घेतली. ही होती पहिली पाटी. तर इकडे पाट्या वगैरे इकडे आणि छान असं वरती श्रीखंड वगैरे त्यांचं लावून घेतलं. तर बस असाच एवढाच आणि छान असा होता आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू आणखी एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि कमेंट करून सांगा.